आज मुरबाडमध्ये भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मुरबाड रेल्वेचा प्रश्न, कल्याण माळशेज नगर महामार्गात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जागा आणि त्यासाठी होत असलेले आंदोलन यासह विविध विषयांवर चर्चा केली.
बरेच दिवस पत्रकारांशी औपचारिक गप्पा मारला नाही आणि भिवंडीला जी पत्रकार परिषद झाली तेव्हा त्यांनी विनंती केली मला की आपण मुरबाडला ही पत्रकार परिषद घ्यावी, का आम्हाला काही प्रश्न विचारता आले नाही. तर भिवंडीची पत्रकार परिषद तर एक वेगळ्या कारणासाठी होती आणि आज इथे आपण एक स्नेहसंमेलन, स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आहे भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्ष आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने तो दरवर्षी आपण ठेवतो, तसा ह्यावर्षी आपण ठेवलेला आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याचं औचित्य होतं म्हणून मला लवकर यावं जरा, कार्यक्रमाची वेळ 12ची आहे, लवकर येऊन आपल्या पत्रकार बांधवांशी थोड्याशा गप्पा गोष्टी कराव्या. आपल्याला हे सगळ्यांना माहीतच आहे, मी भिवंडीतही सांगितलं होतं की एक वर्ष लोकसभेच्या निवडणुकीला झाल्यानंतर अजून सांगण्यासारखं माझ्याकडेच आहे, असं मी त्या ठिकाणी सुतोवाच केलं होतं. सांगण्यासारखं माझ्याकडेच आहे याचा अर्थ असा आहे की जी मी मंजूर केलेली कामं आहेत तीच अजून सुरू आहेत. एक वर्षात ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये नवीन असं काम त्या नवीन लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काही झालेलं नाही. आपण समोर बघता तो रस्ताही मीच मंजूर केलेला आहे. कोणी किती वल्गना केल्या तरी हा रस्ता मीच मंजूर केलेला आहे. चुकीचं कोणी सांगत असेल तर आपण सगळे सुज्ञ लोक आहात पत्रकार, त्यामुळे आपल्यालाही माहीत आहे कोणी केलेलं आहे कोणी नाही. आणि तुमचा आता मुरबाडपासूनचाही रस्ता जो आहे, जो कर्जतपर्यंत आहे नॅशनल हायवे, तोही आपणच मंजूर केला. आता तुमच्या दुर्दैवाची गोष्ट आहे, धानिवलीपासून तीन हात नाक्यापर्यंतचा रस्ता अजून काम सुरू नाही, पण कोणीही त्याची तक्रार करत नाही. तसंच सापगावपासून पुढे शहापूरच्या आपल्या त्या खुडगरच्या आपल्या समृद्धीपर्यंत तिथला रस्ताही खराब आहे. मी भिवंडीलाही सांगितलं होतं ना, इकडला लोकप्रतिनिधी ना तिकडला लोकप्रतिनिधी, काय इथं संबंध आहे ठेकेदाराशी कोणाचे आपल्याला माहीत नाही, मला काही कोणावर आरोप करायचा नाही, पण जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातनं आपली जबाबदारी आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टींची जेव्हा तक्रार करतो तर ही फार मोठी गोष्ट आहे, याच्यामध्ये 10-15 लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे, बरेच लोक अपंग झालेत आणि अशा परिस्थितीमध्ये ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काय कारण आहे हे माहीत नाही. MMRDच्या लोकांशी मी चर्चा केल्यानंतर त्यांनी अशी माहिती दिली की त्यांच्या डिपॉझिटच्या पैशामधून आता आम्हीच ते काम सुरू करणार आहोत, अशा प्रकारची माहिती MMRDच्या अधिकाऱ्यांनी मला दिली. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा पुन्हा त्याचा पुनरुच्चार मी करणं हे बरोबर नाही. तुम्हाला पुन्हा असं वाटेल की येतात आणि तेच आम्हाला सांगतात. माझा तो स्वभाव नाही, सवय नाही सतत सतत एकाच विषयावर बोलायची. फक्त आजचा विषय एवढाच होता की अनौपचारिक गप्पा आपण माराव्या, तुमच्याकडे काही प्रश्न असले तर त्याची उत्तरं द्यावी. याच्या पलीकडे दुसरा आजच्या पत्रकार परिषदेचा काही हेतू नाही. म्हणजे काय आपल्या डोक्यात असेल की बॉम्ब पडेल किंवा काय, असा काही त्याच्या पाठीमागचा हेतू नाही. काय भिवंडीची पत्रकार परिषद तर अतिशय उत्कृष्ट झाली होती. माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 100-150 पत्रकार त्या पत्रकार परिषदेला असतील. तर त्याच्या आधी सन्माननीय या लोकसभेचे खासदार त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि एक वर्षात काय काम केलं याची माहिती देणार होते. त्याच्यामध्ये माहिती तर बाजूला राहिली, फक्त मी हे पत्र दिले, ते पत्र दिले, ते पत्र दिले, त्याच्या पलीकडे काहीच माहिती नाही दिली. आणि पत्र देऊन काय झाले ते सांगायला पाहिजे, ते काही झालं नाही. आता माझी सवय अशी आहे, मी पत्र देऊन ते काम पूर्णत्वास नेईपर्यंत स्वस्थ बसत नाही, ते नेतो, पूर्ण करतो. त्या दृष्टिकोनातून अनेक कामं आपण या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पण बरीचशी कामं आपण मंजूर केलेली आहेत. तर ती मुरबाड ग्रामीणमध्ये असतील, मुरबाड शहरात असतील, बदलापूरला असतील, भिवंडीला आहेत, भिवंडी ग्रामीणला आहेत, शहापूरला आहेत, सगळीकडेच भरीव निधी अजूनही आपण सरकार भारतीय जनता पक्षाचं असल्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने आपण तो विकासाचा निधी आणलेला आहे. ह्यापुढेही अनेक खात्यांच्या माध्यमातून आपण विकासाच्यासाठी निधीची उपलब्धता करून देऊन विकास करण्यासाठी निश्चितपणाने योगदान देऊ. आता
जी आपली भूमिका घेतली होती तर दर अधिवेशनाला 50% निधी पडायचा, या अधिवेशनामध्ये त्याची काही वाच्यता झालीच नाही. तर तुमची भूमिका कशी राहील पुढची आता
अधिवेशनाला की बजेटला?
बजेटला?
आता माझी भूमिका काय? माझी भूमिका रेल्वे आलीच पाहिजे अशीच आहे ना. मुरबाडची रेल्वे ही आलीच पाहिजे. आता मी याच्यामध्ये विस्तृत बोलत नाही, यापूर्वी पण मी सांगितलं, कारण मी बोललो की प्रोसिजर माहिती पडते, बरोबर. जे कोणी सांगतात की नाही आम्ही करू, त्यांना माहिती तर असलं पाहिजे काय आहे, कुठून काय आता आपण चावी फिरवली पाहिजे आणि कसा हा निधी येईल, हे तर झालं पाहिजे. काही लोक तर ह्याचं अलाइनमेंटच चेंज करणार आहेत.
आता त्या प्रतीक्षेत आपण आहोत, काय काय चेंज होते आणि येते की नाही येत.
पण त्यासाठी साहेब, पण त्यासाठी 5 वर्ष थांबावं लागेल का आताही तुम्ही ताकद लावून ती पूर्ण करणार आहे?
नाही करणार ना. मी तर मागे सांगितलं होतं, मुरबाडच्या रेल्वेसाठी माझा कायमचा प्रयत्न आहे. आता मी गुरुवारी म्हणजे कालच मी दिल्लीला जाणार होतो. सन्माननीय रेल्वे मंत्री यांचे वडील वारले, त्यांच्या सातवण भेटीसाठी मी जाणार होतो. परंतु माझे एक सहकारी येणार होते लंडनवरून, मनोज कोटक आपल्या लंडनला गेले होते. आमचं दोघांचं ठरलं होतं की गुरुवारी जायचं, तर ते रात्री उशिरा आले बुधवारी, त्याच्यामुळे राहिले. एक दोन दिवसात मी दिल्लीला जाऊन त्यांची भेट निश्चितपणाने घेईन. आणि जरी सातवणपर भेट असली तरी मुरबाडच्या रेल्वेचा विषय त्यांच्याशी निश्चितपणाने चर्चा करीन. आणि हा फक्त विषय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून किंवा केंद्र सरकारशी चर्चा करून सुटणारा विषय नाही. राज्य आणि केंद्र ह्या दोघांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतरच हा विषय मार्गी लागू शकतो.
साहेब, केंद्रात सत्ता आपली आहे, राज्यात सत्ता आपली आहे. तुम्ही भारदस्त निधी या ठिकाणी आणलेली मतदारसंघात, इथल्या लोकप्रतिनिधी भाजपाचा असताना एका भाजपाचा गट नगरपंचायतमधून फुटला कसा?
आता हा प्रश्न त्यांच्यासाठी असला पाहिजे, <laughs> मी कसं त्याचं उत्तर देऊ?
याच्यासाठी पक्षाची भूमिका तुमची काय?
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. आता जे कोणी लोकप्रतिनिधी फुटले ते ना माझ्याकडे कधी आले नाही येत होते, आले तर त्यांना शिव्या खायला लागत होत्या. त्याच्यामुळे माझा त्यांचा तसा व्यक्तिगत संबंध असला तरी राजकीय स्तरावर किंवा पक्षीय स्तरावर भीतीच्यामुळे संपर्क तुटला होता. त्यामुळे त्या ठिकाणी काय झालं आणि कशामुळे हा निर्णय झाला हे आपण माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने जाणतात. कारण आता मी काय जे बघतो त्याचं समर्थन करण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पत्रकार परिषदा ज्या होतात ते काहीतरी सावरण्याचा प्रयत्न सुरू आहे ना. मी जे तुम्ही लोक दाखवता तुमच्या माध्यमातून तेवढीच मला या बाबतीत माहिती आहे. बाकी ते कशामुळे झालं याचं उत्तर ते एक तर नगरसेवक देतील किंवा जे अपेक्षित तुम्हाला ते देतील.
पण तुम्ही त्या गटाचं समर्थन करता का?
नाही, माझा मुद्दा असा आहे, मी त्या पिक्चरमध्येच नव्हतो, बरोबर. मुद्दा दुसरा असा आहे की ते जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा भारतीय जनता पक्षात होते. त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन गट स्थापन केलं. आता गट स्थापन केल्यानंतर ते समर्थक म्हणून राहू शकतात. आता बरेचसे माझं तसं कपिल पाटील फाउंडेशन आहे, हा समाजसेवा करण्यासाठी अनेक लोकांनी कोणी मित्रमंडळ काढलं आहे, कोणी अजून कसलं ट्रस्ट काढलं आहे, असे ट्रस्ट वेगवेगळे आहेत. त्याच्याशी जोडून एखादा लोकप्रतिनिधी जर समाजसेवेच्यासाठी काम करण्याला तयार असेल तर त्याला मनाई नाही कोणाला. का या मुरबाडला इतिहास आहे की काही काही समविचारी संमेलनं झालेली आहेत लोकसभेच्या निवडणुकीनंतर, आणि कोणाकोणाची झालेली आहेत आपल्याला चांगलं माहीत आहे. तर मी काही सांगायची गरज नाही. मग त्या गोष्टीचं समर्थन कोणी केलं का, हा प्रश्न त्यावेळेला आपल्याला पडला का, विचारायला पाहिजे. आता त्या ज्या कोणी नगरसेवकांनी निर्णय घेतला त्यांना काय त्रास असेल तो तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, कशामुळे घेतला. हे की कोणी त्यांच्या शब्दाच्या बाहेर नसलेली माणसं जेव्हा एवढी टोकाची भूमिका घेतात तर काहीतरी धुसफूस तर झालीच असेल ना.
सर, त्यांची नाराजी सर.
धूर आग लागल्याशिवाय धूर निघत नाही.
कल्याण नगर माळशेज घाट काम प्रगतीपथावर आहे. शेतकऱ्यांना जो भूसंपादन त्यांच्या जमिनी गेलेले त्यांना मोबदला मिळाला नाही. जे काम झाले त्या शेतकऱ्यांनाही नाही की मागील वर्षाचं पण नाही आणि पुढे आता टोकवडे येथे जे काही शेतकरी काल परवा उपोषणाला बसले होते, या संदर्भात काय आपली भूमिका असेल?
बघा, मी कायमचा शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. मी कधीच बैठका घेऊन सांगितलं नाही मी आहे, तुम्ही काम चालू द्या. मी शेतकऱ्यांना नेहमी सांगितलं की तुम्ही तुमचा मोबदला मिळाल्याशिवाय काम करू देऊ नका. मी जिल्हाधिकाऱ्यांकडेही सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक केली होती. माझा प्रश्न तुम्ही खऱ्या अर्थाने प्रशासनापर्यंत पोहोचवला पाहिजे. माझा छोटासा प्रश्न असा आहे की हे टेक्निकली लॉजिकली परफेक्ट आहे प्रश्न. आपल्याला काय सांगितलं जाते, 1980 सालापासून गाव नकाशामध्ये जर रस्ता दाखवला असेल, त्याची जितकी रुंदी असेल तर तेवढ्या रुंदीचा रस्ता हा नॅशनल हायवेच्या मालकीचा झाला असं समजायचं. बरं, हा कायदा जर झाला असेल तर ठीक आहे, मान्य आहे. मग त्याच रस्त्यावर फॉरेस्टची जागा आहे, तर फॉरेस्टची जागा कशी फॉरेस्टची राहिली? खाजगी जागा जर नॅशनल हायवेच्या मालकीची झाली का, तर कुठेतरी कोर्टाने निकाल दिला 1980 सालापासून जर गाव नकाशावर रस्ता दाखवला असेल तर ती जागा त्या नॅशनल हायवेची किंवा PWDची ज्याची कोणाची असेल त्याची झाली. मग फॉरेस्टचा का राहिला? फॉरेस्टमध्ये अजून काम सुरू नाही, आपण लोक बघता येता जाता. माझ्याकडे हा विषय श्रीकांत धुमाळ यांनी आणला होता आणि संबंधित त्या जी मुलगी गेली तिचे नातेवाईक माझ्याकडे आले. हे बारवी डॅममध्ये प्रकल्पग्रस्तांना ज्या नोकऱ्या दिल्या त्याच्यामध्ये कायदा करताना अशा प्रकारची कुठेही तरतूद नाही की तुमचा व्यक्ती घरातला नोकरीला लागला आणि 4-6 दिवसात किंवा महिन्यामध्ये त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या बदल्यात इमिजिएट दुसऱ्या माणसाला नोकरी द्यावी, अशा प्रकारची तरतूद नाही आहे. त्याच्यामुळे ह्या बाबतीतली चर्चा MIDC राज्यस्तरावर त्याच्या बाबतीतली चर्चा करते. आता त्याच्यातनं काय निर्णय येईल हे आज आपल्याला सांगता येत नाही. तरतूद नसल्यामुळे आपण त्यांना फोर्सही करू शकत नाही की तुम्ही हे केलं पाहिजे.
की काम सुरू करण्यापूर्वी जमिनीचं संपादन करायला हवं होतं, त्यांनी ती अर्धवट केलेली आहे आणि फायनल त्याचा जो इफेक्ट आहे, शेतकऱ्यांना दोन पैसे काहीतरी मिळायला पाहिजे. एवढ्या पट्ट्यामध्ये एकही पैसा अजून मिळाला नाही.
नाही, अजून दर निश्चित झालेत की नाही ही शंका आहे.
हां.
तर मी अनेकदा SDOला विचारलं तर ते दरही निश्चित झाले नाही. मुद्दा असा आहे, वसंत झाले का दर निश्चित रे? नाही. मुद्दा असा आहे बघा, मी जसं मागे शेतकऱ्यांना रेल्वेची मोजणी करून दिली म्हणून धन्यवाद दिले, इतका इथला शेतकरी हा संवेदनशील आहे. इथल्या शेतकऱ्याला विकास पाहिजे म्हणून तो विरोध करायला जात नाही. बाकी कुठल्या तालुक्यात असतं तर त्यांनी मातीचा एक कणसुद्धा टाकून दिला नसता जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत. आता माझा मुद्दा असा आहे की जे शेतकरी चांगले आहेत, चांगुलपणाने तुम्हाला काम करू देता, मोबदला न देता, खरं त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे. मग लोकप्रतिनिधी असतील, ठेकेदार असेल, महसूल यंत्रणा असेल, नॅशनल हायवेचे लोक असतील, सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्यांचा योग्य मोबदला त्यांना मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं पाहिजे. तुम्ही सांगता ती भूमिका बरोबर आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे ही बैठका घेतल्या याच्या बाबतीत. आता नेमकं काय कुठल्या टप्प्यावर थांबलंय हे मला माहीत नाही, पण आज परत त्याची माहिती घेईन मी.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.